एक परिपूर्ण जीवन कल्पना करा, बिल नावाचा एक देखणा डॉक्टर आणि त्याची सुंदर पत्नी ॲलिस. पण कधीकधी अगदी परिपूर्ण जीवनातही मोठी, भीतीदायक रहस्य असतात. बिल आणि ॲलिस एका फॅन्सी ख्रिसमस पार्टीला जातात, जिथे ते इतर श्रीमंत, महत्त्वाच्या लोकांना भेटतात. पार्टीत एक माणूस ॲलिससोबत फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि एक स्त्री बिलसोबत फ्लर्ट करण्याचा प्रयत्न करते. त्या रात्री उशिरा घरी परतल्यावर ते त्यांच्या भावनांबद्दल बोलू लागतात. ॲलिस बिलला विचारते, तुम्हाला वाटतं का की आपण एकमेकांशी खऱ्या अर्थाने प्रामाणिक आहोत? बिल म्हणतो, अर्थातच आहोत. आम्ही एकमेकांवर मनापासून आणि खरं प्रेम करतो. मग ॲलिस त्याला एक मोठे, आश्चर्यकारक रहस्य सांगते की एकदा तिने त्याला जवळजवळ फसवले होते. ती म्हणाली की तिने एक देखणा, बलवान नौदल अधिकारी पाहिला आणि त्याच्याबद्दल एक तीव्र, गुप्त वासना अनुभवली. ती म्हणाली की ती त्या माणसासोबत फक्त एका रात्रीसाठी सर्व काही सोडायला तयार होती. या कथेमुळे बिल पूर्णपणे हादरून जातो आणि खूप दुखावतो. त्याची पत्नी त्याच्यापासून दूर इतकी तीव्र ओढ अनुभवू शकते यावर त्याचा विश्वास बसत नाही. तो रागाने आणि गोंधळात शहरातील थंड, अंधाऱ्या रस्त्यांवर चालत घर सोडतो. तो सतत विचार करतो, तिला दुसऱ्या पुरुषासोबत का राहायचे होते? मॅरियन नावाची एक सुंदर तरुणी रस्त्यावर त्याच्यामागे येते. तिचा वडील नुकतेच वारले असल्याने ती दुःखी आहे आणि तिला डॉक्टरची गरज आहे. बिल तिच्यासोबत तिच्या अपार्टमेंटमध्ये जातो, पण तो लवकर निघून जातो कारण तो कोणालाही मदत करण्यासाठी खूप बेचैन असतो. त्याचे मन फक्त ॲलिसच्या शब्दांवर केंद्रित असते. तो एका जॅझ क्लबमध्ये थांबतो जिथे त्याचा मित्र निक पियानो वाजवतो. निक बिलला एका गुप्त मुखवटा पार्टीबद्दल एक विचित्र कथा सांगतो जिथे फक्त काही खास लोक जातात. निक स्पष्ट करतो की ही पार्टी खूप श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांसाठी एका खाजगी क्लबसारखी आहे. तो म्हणतो, हे असे ठिकाण आहे जिथे ते जगापासून दूर, त्यांना जे हवे ते करतात. बिल विचार करतो, जर ॲलिस फसवू इच्छित असेल, तर मी देखील माझ्या स्वतःच्या गुप्त वासना शोधू शकेन. त्याने ठरवले की त्याला या रहस्यमय पार्टीला जावे लागेल. तो एक फॅन्सी टक्सिडो भाड्याने घेतो आणि त्याचा मित्र निकने त्याला सांगितल्याप्रमाणे घालण्यासाठी एक विचित्र, भीतीदायक मुखवटा शोधतो. त्याला एक विचित्र उत्साह आणि भीती वाटते. बिलला ग्रामीण भागातील एका मोठ्या, अंधाऱ्या हवेलीकडे नेले जाते. आत प्रवेश करण्यासाठी त्याला एक गुप्त संकेतशब्द वापरावा लागतो, जो निकने त्याला दिला होता. हवेलीच्या आत हवा रहस्य आणि विचित्र संगीताने दाटलेली असते. प्रत्येकाने मुखवटे आणि लांब, वाहणारे झगे घातलेले असतात. हीच ती गुप्त पार्टी आहे. लोक हळूवारपणे विचित्र मार्गांनी नाचत आहेत आणि शांत, गुप्त उद्देशाने फिरत आहेत. बिल खोल्यांमध्ये फिरतो, मुखवटा घातलेल्या लोकांना पाहतो. तो अशा गोष्टी पाहतो ज्या त्याने यापूर्वी कधीही पाहिल्या नाहीत, अशा गोष्टी ज्या निषिद्ध वाटतात.
लवकरच त्याला जबाबदार असलेल्या एका सुंदर, मुखवटा घातलेल्या महिलेने पाहिले. ती त्याला विचारते, तुम्ही इथे का आहात? तुम्ही इथले नाही. बिल घाबरतो, पण तो शांत असल्याचे भासवत म्हणतो, मला आमंत्रित करण्यात आले होते. मी फक्त बघायला आलो आहे. अचानक दुसरी मुखवटा घातलेली स्त्री, जी खूप ओळखीची वाटते, बिलचा हात धरते. ती त्याला गर्दीपासून दूर एका शांत खोलीत खेचते. शांत खोलीत ती म्हणते, तुमचा मुखवटा काढा. मला तुम्हाला पाहायचे आहे, पण तुम्ही कोणालाही माझे नाव सांगू नये. बिल आपला मुखवटा काढतो. स्त्री त्याला चुंबन घेऊ लागते, पण दुसरे काही होण्याआधीच एका उंच मुखवटा घातलेल्या माणसाने त्यांना थांबवले. या माणसाने आता लगेच निघून जावे, तो उंच माणूस दरवाजाकडे बोट दाखवत बिलला म्हणतो. त्याला इथे राहण्याचा हक्क नाही. बिलला पार्टीतून बाहेर पडण्यास भाग पाडले जाते. त्याला गाडीतून बाहेर काढले जात असताना तो पाहतो की जबाबदार असलेली रहस्यमय स्त्री खिडकीतून त्याला पाहत आहे. पुढील काही दिवसांपर्यंत बिल गुप्त पार्टी आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रीबद्दल वेढलेला असतो. त्याला वाटते की त्याला अधिक माहिती असली पाहिजे. तो हवेली शोधण्याचा प्रयत्न करतो, पण ती गायब झाल्यासारखी वाटते. तो पोशाख दुकानात जातो आणि त्याने तिथे पाहिलेल्या खास ड्रेसबद्दल विचारतो. मालक विचित्रपणे वागतो आणि गुप्त पार्टी किंवा मुखवट्यांबद्दल काहीही माहिती नसल्याचे भासवत असतो. बिलला वाटू लागते की त्याच्यावर पाळत ठेवली जात आहे. तो एक वर्तमानपत्र वाचतो आणि एक धक्कादायक शीर्षक पाहतो. पार्टीत त्याला इशारा देणारी मुखवटा घातलेली स्त्री मृत अवस्थेत आढळली आहे. बिलला भीती वाटते की त्याने पार्टीत जाऊन तिच्या मृत्यूचे कारण ठरवले. त्याला त्याच्या गुप्त साहसाने अपराधी आणि अडकल्यासारखे वाटते. तो आपली कहाणी सांगण्यासाठी पोलीस ठाण्यात धाव घेतो, पण त्याचा एक उच्च पदस्थ मित्र त्याला थांबवतो. मित्र त्याला म्हणतो, तू जे काही पाहिले ते विसरून जा. तो फक्त एक विचित्र खेळ होता. पार्टीतील लोक खूप शक्तिशाली आहेत हे मित्र बिलला समजावून सांगतो. जर त्याने बोलले तर तो गंभीर अडचणीत येईल. शेवटी बिल घरी जातो. तो आपली पत्नी ॲलिस झोपलेली पाहतो. तिच्या उशीवर त्याने पार्टीत घातलेला तो विचित्र, भीतीदायक मुखवटा असतो. तो तिला उठवतो आणि सर्व काही कबूल करतो: रस्त्यावर चालणे, जॅझ क्लब, संकेतशब्द आणि मुखवटा पार्टी. तो तिला संपूर्ण, गडद कथा सांगतो. ॲलिस शांतपणे त्याचे संपूर्ण साहस ऐकते. जेव्हा तो संपवतो, तेव्हा ती म्हणते, मला माफ करा, पण तुमचे साहस खरे धोका नव्हते. ते तुमच्यासाठी फक्त एक स्वप्न होते. ती स्पष्ट करते की त्याची गुप्त यात्रा फक्त तिच्या स्वतःच्या गुप्त वासनेबद्दलच्या त्याच्या रागाशी सामना करण्याची एक पद्धत होती. ते दोघेही काहीतरी शोधत होते. बिल रडू लागतो. तो तिला म्हणतो, माझे तुझ्यावर प्रेम आहे. मला हवे आहे की आपण नेहमी, कायमचे आणि कायमचे एकत्र राहायला हवे. ॲलिस त्याच्या डोळ्यात पाहते आणि विचारते, आता आपण काय करावे असे तुम्हाला वाटते?
बिल म्हणतो, आपण एकमेकांशी प्रामाणिक असणे आवश्यक आहे. आपण महत्त्वाचे शब्द, खरे शब्द बोलणे आवश्यक आहे आणि खऱ्या गोष्टी करणे आवश्यक आहे. ॲलिस होकार देते आणि सहमत होते. ती म्हणते, मला वाटते की आपण काहीतरी खूप महत्त्वाचे केले पाहिजे. बिल ऐकण्यास तयार असतो. ते एकमेकांकडे पाहतात. यावेळी आणखी कोणतेही रहस्य नसताना त्यांचे लग्न पुन्हा सुरू करण्यास तयार असतात. ही कहाणी आहे की जेव्हा तुम्ही कोणावर इतके प्रेम करता, तेव्हाही प्रामाणिक असणे किती कठीण आहे. ती आपल्याला आठवण करून देते की बोलणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. अधिक सोप्या पद्धतीने समजावलेल्या चित्रपट रहस्यांसाठी MarathiRepo ला सबस्क्राईब करा.